Audio Jungle. Audio Jungle.
महानगरपालिकेचे पाणी पुरवठ्याचं पंप हाऊस टाकळीमध्ये असताना केवळ औज, कुरघोट, टाकळी, चितपूर असे इतर या पाणी पुरवठा क्षेत्रातल्या दोन बंधाऱ्याचे लगतचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना केवळ सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी म्हणून त्यांना प्रायश्चित दिल्यासारखं आहे, याला शिक्षा दिल्यासारखं आहे. त्यांची शेती वाटोळ झालेले, उद्ध्वस्त झालेले, पिकं वाळत आहेत, कुणीही वाली नाही. हे साधारणपणे मला वाटतं हे जे दुष्काळी परिस्थितीच्या वेळेस निर्माण झाली, उजनीच्या पाण्यावर जेवढं तिथं महानगरपालिकेचा अधिकार सांगितलं गेलं की साधारणपणे मी तीस वर्षापासून बघतो, तीस वर्षापासून आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी कलेक्टरकडे निवेदन देतो, शेतकऱ्यांचे लाईट तोडू नका, शेतकऱ्यांना चार दिवस पाच दिवस पा-, पाच ताससाठी त्यांना पिकं आणि त्यांची जनावरं जगली पाहिजे या उद्देशाने तुम्ही जेव्हा शेतकऱ्याच्या डोक्यावर प्रचंड कर्जाचा डोंगर आहे, लाईट बिलं वसूल केली जातात, बँकेचे कर्ज वसूल केले जातात, कुठलेही माफी देत नाही, कुठलेही त्या काळामधील लाईट बिल, लाईट बिल म्हणा आणि कर्ज, कर्जावरील व्याज म्हणा, त्या काळावरील कुठलंही कमी करत नाही. शासनाचं हे अडमो-, आडमुठे धोरण आहे की केवळ सोलापूरच्या पिण्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही बळी देता आणि तेही इतर शेतकरी, जे बरूरच्या बंधाऱ्याखालचे शेतकरी आणि इकडे औज बंधाऱ्याचे वरचे शेतकरी हे आणि कर्नाटकातले शेतकरी त्याच पाण्यावर जगतात, त्याच पाण्यावर त्यांनी भरमसाठ पिके घेतात आणि ते लोक इतर कारखान्याला ऊस घालून प्रचंड पैसा कमावतात. आणि जे आमच्यावरचं जे काही जे काही बोजा आहे ना ते इतर शेतकऱ्यावर काढा ना तुम्ही, नाहीतर सोलापूरच्या नागरिकावर काढा. त्याचे टॅक्स जे आहे, जे काही ते खर्च आहे, ते शेतकऱ्याचा खर्च आहे, ते इथला शेतकरी जगला पाहिजे. इथला शेत इथल्या शेतकऱ्याच्या बळी देऊन तुम्ही केवळ पिण्याच्या पाण्याच्या नावावर तुम्ही कुठलंही नियोजन न करता शेतकऱ्याची तुम्ही लाईट कमी करता, शेतकऱ्याची लाईट तोडून टाकता. हा सध्या दोन चार तास जरी शेतकऱ्यासाठी असल्यामुळे शेतकऱ्यांना दोन तासामध्ये शेतात सुद्धा पाणी जाऊन पोहोचू शकत नाही. किलोमीटर दीड दीड किलोमीटर लांबचे पाईपलाईन आहेत आणि काही ना काही खोळंबा होत असतं. आम्ही नदीकाठी जाऊन मोटार चालू कर करे तोपर्यंत अर्धा तास एक तास केलेलं असतं आणि चालू केल्यावर पाणी पोचायला एक तासाच्या पेक्षा जास्त कालावधी लागतात. ते पाणी शेतामध्ये पोचूच शकत नाही दोन तासामध्ये. आमची मागणी आहे की शासनाला निदान चार तास तरी शेतकऱ्यांना या एरियामध्ये, या दोन्ही बंधाऱ्याच्या का क्षेत्रातील शेतकऱ्यांना किमान चार तास तरी वीज द्यायला पाहिजे. चालू आहे. आम्ही वेळोवेळी निवेदनं देतो, वेळोवेळी आंदोलनं करतो, वेळोवेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या दारापर्यंत आम्ही जाऊन बसतो, तरी सुद्धा शेतकऱ्यांची दखल घेत नाही. त्यासाठी आम्ही आज यावर्षी जर तुम्ही जर वीज वाढवून दिलं नाही तर आम्ही येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही बहिष्कार घातल्याशिवाय राहणार नाही.
मी कुरघोट गावचे सरपंच, माजी सरपंच कुरघोट. नदीकाठी लोकांचं लय हाल होऊ लागले. तर सर्व शेतकऱ्यांना दोन तास पैसा तरी पाणी तोडते, पीक लय तोडते, मग पाणी शेतामध्ये पोचू शकत नाही. जनावरांचं हाल आहे, पिकांचं नुकसान जास्त होऊ लागलं आहे. दोन तासामध्ये चार तास तर प्रयत्न केलं तर चांगलं होईल शेतकऱ्यांना. एवढं.
प्रत्येक शेतकऱ्याची वेदना भावना तीव्र आहे. दोन तास दोन तासाऐवजी चार तास तरी विद्युत पुरवठा आपल्याला करावा, म्हणजे जगतो.